प्रमाण त्यांच्या बोला. अभंगाचा केंद्रबिंदूवर का सेंटर हा विषय लक्षात ठेवा. भक्ताचं बोलणं देवाला किती प्रिय आहे, किती प्रमाणबद्ध आहे, किती अधिष्ठान स्वरूप आहे. निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध जरी भक्त बोलले तरी देवाला ते खरं करावं लागतं, इतकं प्रमाण बोलणं आहे. विडवलं. असं का होतं? तर देव भक्ताचा अंकेला अंकित आहे देव. मला सांगा, जगावर सत्ता कुणाची? देवाची. आणि देवावर सत्ता तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे.
तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे,
देवा सत्ता राबवा. बसणारे जरा फ्रेश बसा बरं सगळे. का तुमचे जेवण ज्यात झाल्यामुळे लोड आलाय तुमच्यावर? जरा मोकळ बसा, जरा हातानं टाळी मुखानं नाम, एवढं तासभर तुमच्याकडे काम. विडवलं. रिलॅक्स बसा. तुझी चिंता त्याशी. हो, गजानन महाराजांच्या दरबारात बसले, बोलन तेच खरं करण्याची ताकद आहे. आणि जगदंबा मातेचा आपल्या गावात जागृत देवस्थान आहे, त्याच्यामुळं कशाची भीती नाही. असं मोकळं बसा जरा. विडवलं. हो, तुका म्हणे भावेन देवा सत्ता, जगावर सत्ता कुणाची? देवाची. देवावर सत्ता भक्ताची. विडवलं. संत रिमोट आहेत आणि टीव्हीचा चॅनल म्हणजे देव. सोपं कळते का बघा. इकडून जसा चॅनल बदलला जाईल तसं देवाला उड्या हाणावं लागतात. म्हणजे देवाचं रिमोट कंट्रोल संतांच्या हातात आहे. विडवलं. प्रमाण त्यांच्या बोला, त्यांचं बोलणं देवाला प्रमाण आहे. आणि ऐका, संतांचं बोल काय असतं? ताकद शब्दाची नसते, शब्दाच्या मागं जे तप आहे त्या तपाची ताकद असते. ज्ञानोबरे म्हणतात, माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, या फळाचे महादीप पातली प्रभू. शब्दाची पावर नाही, शब्दाच्या मागं तपश्चर्याची पावर आहे. विडवलं. आता किती बोलणं प्रमाणे ऐका. ज्ञानोबाराय पैठणला आले, आले म्हणजे यावं लागलं शुद्धीपत्र घेण्यासाठी. पैठणमध्ये चमत्कार केलेला सगळ्यांना माहिती आहे. रेडा वेद बोलवला.
पैठणमध्ये ठेवला विडा. ज्ञानोबऱ्या तुम्ही बोलवा रेडा. ज्ञानोबऱ्या म्हणजे मी बोलवतो रेडा, पण निवृत्ती दादा तुम्ही फक्त आज्ञा सोडा. मुक्ताबाई म्हणली ज्ञाना तुझ्या तोंडात पडो पेडा. अरे ऋग्वेद बोलला रेडा तेव्हा पंडित झाला येडा. त्याच्या अकल बंद झाली. म्हणजे रेडा कुठे वेद बोलत असतो का? रेडा वेद बोलत नसतो, बोलवणारे ज्ञानोबाराय आहेत. विडल. काय काय माणसं म्हणली रेडे नावाची माणसं असते आणि ती वेद बोलली असते. ही तर्कवान निळोबारांनी दणकून पुरावा दिला. माझ्या पुत्रा मुखी बोला बने,
म्हशी पुत्र मुखे बोल बने,
महिषापुत्र मुखी. हा पुत्र म्हणजे मुलगा, म्हशीचा पोरगा. तो वेद बोललाय. त्याचा आळेगावात मंदिर आहे, कधी गेले तर दर्शनाला जा. आणि तिथे गेल्यावर संताचं दर्शन नाही, देवाचं दर्शन आहे, रेड्याचं दर्शन. आणि रेडा म्हणायचं नाही, लय हंत्यान गावकरी. रेडेश्वर महाराज, त्यांच्या घरावर पिकअपवर नाव आहेत रेडेश्वर महाराजांची कृपा. 365 दिवस अखंड विना चालू आहे रेड्याच्या दारात. 50 कोटीचं मंदिराचं काम चालू आहे. कुणाचं? रेड्याचं मंदिर. ही संताची पावर आहे. विडल. रेडा वेद बोलवला, शुद्धीपत्र घेऊन प्रमाण त्यांच्या बोला. हे माझा मूळ मुद्दा आहे बरं का, लक्षात ठेवा. आळंदीकड ज्ञानोबाराय निघालेले आहेत आणि ज्ञानोबाराय आपल्या तालुक्यात आले. नेवासा, नेवासा तालुक्यात कीर्तन म्हणून सुरुवात हेतून केली. नेवासा परिसरामध्ये ज्ञानोबाराय, निवृत्ती दादा, सोपान काका, मुक्ताई साहेब, बाकीचे वारकरी. अहो ज्ञानोबाराय निघाले काय एकटे चलत होते काय? राजा चाले ते ते वैभव सांगते. वारकरीचा सुद्धा यात्राच्या यात्रा निघत होत्या ज्ञानोबारायांच्या मग. तेच सामान्य का मायबाप? बालवय ज्ञानोबारायांचं. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, परब्रह्म स्वरूप दिसतंय मायबाप, ज्वलंत जिवंत परब्रह्म ज्ञानोबाराय नेवासा नगरीमध्ये आलेले आहेत. आणि अचानक त्या गावामध्ये घटना घडली, एका व्यक्तीला देवाज्ञा झाली आणि त्या व्यक्तीची प्रेतयात्रा निघाली.
मालक गेलेले आहेत, एका माऊलीचं कुंकू पुसलेलं आहे, पण ज्ञानोबारायांचं तेज पाहून त्या संतांच्या विषयी त्या माऊलीच्या अंतकरणामध्ये जिव्हाळा निर्माण झाला. आज ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्याची इच्छा झाली. हजारो माणसं पाय पडते ते तशी ती माऊली सुद्धा ज्ञानोबारायांच्या पाया पडली. ज्ञानोबारायांच्या मुखातून शब्द बाहेर गेला, अखंड सौभाग्यवती भव. त्या माऊलीने कपाळ वर केलं तर कुंकू पुसलेलं होतं. त्या माऊलीच्या डोळ्यात पाणी आलं. माऊली, दोघीही माऊलीच आहेत बरं का, हेही माऊली आणि हेही माऊली. विश्वाच्या माऊलीला प्रश्न केला त्या माऊलीनं, महाराज अखंड सौभाग्यवती भव हा तुमचा शब्द बाहेर निघालेला आहे आणि ही प्रेत यात्रा चालू ना, हे माझ्या मालकाचे आहे, माझं कुंकू पुसलंय. माऊली, काळानं घातलेला घाला हे खरं समजायचं का तुमचा शब्द खरं समजायचं? ज्ञानोबाने सांगितलं, माऊली काळजी करू नका. रामाच्या धनुष्यातून सुटलेला बाण आणि ज्ञानोबारांच्या मुखातून सुटलेला शब्द परत रिटर्न नाही. शब्द गेला गेला, परत माघारी नाही. काय आहे तुमच्या मालकाचं नाव? म्हणजे सच्चिदानंद. माऊली, ज्यांच्या नावात सच्चित आनंद स्वरूप आहेत ते जातीलच कसे ना? अजून तर लय पुढं काम करायचंय त्यांना. ज्ञानोबारायांनी ते प्रेत खाली ठेवायला सांगितलं. कृपा कटाक्ष न्याहाळील ना आपल्या पदी वैसवले. संतांच्या दृष्टीत पावरे मायबाप. ज्ञानोबारायांची नजर त्या प्रेतावर पडली. झोपेतून माणूस उठावा तसे सच्चिदानंद बाबा जिवंत झाले. काय अधिकार आहे ज्ञानोबारायांचा? त्या माऊलीच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. माऊली, माझं कुंकू तुम्ही परत जिवंत केलं. माऊलीने सांगितलं, पण आता तुझ्या मालकाचा पुनर्जन्म झालाय, तुझ्याकडे तुझ्या मालकाला ठेवता येणार नाही. उरले ते हरी तुम्हा समर्पण, आता माझ्या ताब्यात द्यावं लागन. आणि त्या सच्चिदानंद बाबांना शिष्य बनवलं. आणि आपल्या तालुक्यात ज्ञानोबारायांनी कमीत कमी 2 ते 3 वर्षे मुक्कामी होते. अशा वजनदार मातीतली माणसं आहेत आपण. साक्षात ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आपल्या नेवाशा नगरीमध्ये निर्माण झाली. ज्ञानोबारायांनी ओव्या सांगाव्यात आणि सच्चिदानंद बाबांनी लिहून घ्याव्यात. त्यावेळेस त्या माऊलीनं प्रश्न केला, महाराज मेलेले मालक कस काय जिवंत झाले? ज्ञानोबाने सांगितलं, आई तुझं कुंकू पुसलंच होतं, तुझे मालक गेलेच होते, पण माझ्या राखीव कोट्याची पावर लावून ही गेलेली केस रिटर्न आणली. राखीव कोटा असतो बरं का, एखाद्याला जर फाशीची शिक्षा झाली आणि राष्ट्रपतीच्या जर मनात आलं त्याला सोडून द्यायचं, त्याला राखीव कोटा म्हणतात, अधिकार. एक सही केली तर फाशीची शिक्षा सुद्धा कॅन्सल होते. हे राष्ट्रपतीच्या सहित ताकद आहे. तसं ज्ञानोबाने सांगितलं, तुझे मालक गेलेलेच होते, पण माझ्या मुखातून जो शब्द बाहेर पडलेला आहे तो शब्द देवासाठी सुद्धा प्रमाण आहे. यमराजाच्या हातून तुझ्या मालकाला बाहेर आणावं लागलं, इतका संतांचा शब्द देवाला प्रमाण आहे. अभंगाच्या पहिल्या
प्रमाण त्यांच्या बोला प्रमाण त्यांच्या बोला, प्रमाण त्यांच्या बोला, प्रमाण त्यांच्या बोला,
प्रमाण त्यांच्या बोला. एवढं भक्ताचं संताचं बोलणं देवासाठी प्रमाण आहे. ज्ञानोबा 18व्या अध्याय सांगतात, भक्त जेत जैसे ने पायी ते मी तैसाची होत जाये, जो मी तुझे झालो आहे खेळण्याचे. लहान बाळ खेळण्याला खेळवतं तसं देव सांगतात भक्त मला खेळवतात, मी त्यांच्यासाठी खेळणं झाले. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा का देव भक्ताचा अंकेला. काही बोलू द्या, प्रमाण त्यांच्या बोला.